राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे पदाधिकारी असलेल्या राजेंद्र हगवणे आणि कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून त्यांची सून Vaishnavi Hagwane हिने टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणाने गंभीर वळण घेताच राजेंद्र हगवणे यांची पक्षातनं हकलपट्टी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी याबाबत माहिती दिली. चव्हाण यांनी माहिती देताना सांगितलं की Ajit Pawar यांचं पुणे सीपी यांच्यासोबत बोलणं झालंय. त्यांनी दोषींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजेंद्र हगवणे यांची कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सर्व पद किंवा सदस्यत्वातनं त्यांना मुक्त करण्यात आलेले आहे, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. खरं तर त्यांच्या घरात जी घटना घडली आहे ती एक मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वप्रथम निषेध करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी हीच आहे की वैष्णवी हगवणेला न्याय भेटला पाहिजे, तिच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी तिला त्रास दिलाय त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. अजितदादांनी नेहमीच अनेक भाषणामधून सांगितले, माझा पदाधिकारी, माझा कार्यकर्ता जर कुठं चुकीचा वागत असेल तर त्याला टायरमध्ये घेऊन मारलं पाहिजे, अशा अनेक वेळा भूमिका अजितदादांनी स्पष्ट केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कुठल्याही घटनेला पाठीशी घालण्याचं काम करत नाही. कालच अजितदादांनी पुणे CPC phone करून तात्काळ त्यांना अटक करावी, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना ह्या पुणे CPला दिलेल्या आहेत. राजेंद्र हगवणेची कालच पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. माध्यमाला माझी विनंती आहे, कौटुंबिक वादाला पक्षाशी जोडून पक्षाची नाहक बदनामी करू नये, एवढीच विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं करण्यात येत आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.